असं समजा की हे विश्व म्हणजे एक महावृक्ष आहे. याला आपण संसार वृक्ष असं म्हणू. या झाडाच्या अनेक फांद्या आहेत. यातून चौऱ्याऐंशी लक्ष योनी निर्माण होतात. याला जीवशाखा असं म्हणू. या शाखांचे स्त्री, पुरुष आणि नपुंसक हे तीन प्रकार. यात माणसाचे चार वर्ण असलेली जीवसृष्टी असते. पंचमहाभूतांनी हा देह तयार होतो. याला मन, बुद्धी आणि अहंकार चिकटतात. प्रत्येक व्यक्तीच्या देहामध्ये तीन गुण असतात. हे तीन गुण म्हणजे सत्व, रज आणि तमो गुण. रजोगुण लोभ निर्माण करतो, तमोगुण अविद्येची मुळं वाढवतो, म्हणजेच माणसांकडून कुकर्म करून घेतो. सत्वगुण सकारात्मकता वाढवतो. या गुणांविषयी संपूर्ण माहिती अध्याय क्रमांक चौदा गुणातीत योग याविषयीच्या व्हिडिओमध्ये उपलब्ध आहे. यात सत्वगुणी, रजोगुणी आणि तमोगुणी माणसांची लक्षणं सांगितली आहेत. हे तीन गुण माणसांकडून चांगली किंवा वाईट कर्म करून घेतात. या कर्मानुसार फळ मिळतं. नमस्कार, मी varun bhagwat. अशाच उपयोगी माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. एक, विश्व नावाचा महावृक्ष कसा तयार झाला? दोन, शरीर संपलं की आत्म्याचं काय होतं? तीन, आत्मज्ञान म्हणजे काय? चार, भगवंत काय करतो? आणि पाच, या अध्यायाचं नाव पुरुषोत्तम योग आहे. हा पुरुषोत्तम म्हणजे कोण? कमेंटमध्ये पांडुरंग हरी लिहून सुरू करूया ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक पंधरा पुरुषोत्तम योग याविषयी. यातील पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण बघतोय. तो प्रश्न म्हणजे विश्व नावाचा महावृक्ष कसा तयार झाला? याला आपण संसार वृक्ष म्हटलं. याची व्याप्ती खूप मोठी आहे. याचं वर्णन करताना माऊली म्हणाले, सूर्य आकाशामध्ये किती उंचीवर आहे हे जसं कळत नाही, तसा या संसार वृक्षाचा पसारा कळत नाही. या संसार वृक्षाने विश्व व्यापलंय असं वाटतं, त्यामुळे हा अविनाशी म्हणजेच न संपणारा वाटतो. पण खरंच तसं असतं का, की हे सगळं क्षणभंगूर असतं? चला जाणून घेऊ. मित्रांनो, समुद्राच्या पाण्याची वाफ होते, मात्र पाण्याची वाफ झाली म्हणून समुद्र आटत नाही. याचं कारण ही वाफ आभाळाला जाऊन भिडते आणि पावसाच्या रूपाने त्याचं पाणी होतं. या पाण्याने नद्या भरतात आणि या नद्या पुन्हा समुद्रालाच येऊन मिळतात. तशा या संसार वृक्षाच्या आधीच्या फांद्या गळून पडतात, म्हणजेच प्राणी मात्र संपून जातात, मात्र नव्या फांद्या फुटतात, म्हणजेच नवे जीव जन्माला येत राहतात. जसं एक वंश संपला की दुसरा वंश, कलियुग संपलं की सत्ययुग, सूर्यास्त झाला की पुन्हा नव्याने सूर्योदय होतो, अगदी तशीच या संसार वृक्षाला नवी पालवी फुटते. त्यामुळे हा संसार वृक्ष अविनाशी म्हणजेच कधीही न संपणारा आहे असं वाटतं, मात्र हे सगळं क्षणभंगूर आहे हे ज्ञानी व्यक्ती जाणते. हे शरीर संपणार आहे हे त्या ज्ञानी व्यक्तीला ठाऊक असतं. याला जोडून आपण जाणून घेऊ दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर.
शरीर संपलं की आत्म्याचं काय होतं? आपण पाहिलं की सत्व, रज आणि तमो गुण हे देहामध्ये असतात. हे तीन गुण आणि पाच ज्ञानेंद्रिय मिळून कर्म करत राहतात. मग शरीर संपल्यावर हा आत्मा या ज्ञानेंद्रियांची शक्ती म्हणजेच आपली कर्म सोबत घेऊन जातो. देहाबरोबर आत्मा संपत नाही. हे समजावून सांगण्यासाठी माऊलींनी खूप छान उदाहरणं दिली आहेत. एक, झाडं डोलतात तेव्हा वाऱ्याचं अस्तित्व जाणवतं, पण झाडं शांत असतील तर वारा नसतो का? असं होत नाही, वारा असतोच, फक्त त्या क्षणी अस्तित्व जाणवत नाही. दोन, आरशात पाहिलं की आपलं अस्तित्व जाणवतं, पण आरसा बाजूला केला म्हणून अस्तित्व संपत नाही. तीन, तलावात कधी पाणी असतं तर कधी ते पाणी आटतं. पाणी असताना सूर्याचं प्रतिबिंब दिसतं, पाणी आटल्यावर प्रतिबिंब दिसत नाही, पण तरी सूर्य असतोच. अगदी त्याचप्रमाणे देह येत जात राहतो, आत्मा मात्र स्थिर असतो. हा आत्मा आपल्यातील भगवंताचा शोध घेत असतो. जाणून घेऊ तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, आत्मज्ञान म्हणजे काय? नद्या महासागराला येऊन मिळतात, तसे ज्ञानी व्यक्ती भगवंताला येऊन मिळतात. हे बोलायला जितकं सहज तितकंच करणं अवघड. म्हणजे काय करायचं तर एक, आत्म्याच्या साक्षीने जगणे. जसा चंद्र एकच असतो मात्र त्याचं प्रतिबिंब अनेक ठिकाणी दिसतं, त्याप्रमाणे भगवंत प्रत्येक देहात अंश रूपाने असतो हे समजून घेणे. दोन, मन स्थिर ठेवणे. तीन, अहंकाराचा त्याग करणे. चार, मोह नष्ट करणे. आणि पाच, सद्बुद्धीने वागणे. राजहंस जसा दूध आणि पाणी वेगळं करतो तसे गुणदोष वेगळे करणे. हे सोपं नाही, पण किमान एक बरा माणूस होण्याच्या दिशेने ही लक्षणं आपल्याला मदत करतील. ज्याप्रमाणे सूर्योदय झाला की अंधार पूर्णपणे नष्ट होतो, त्याप्रमाणे हा ज्ञानाचा प्रकाश अज्ञानाचा अंधार नष्ट करू शकतो. आपण किमान हा सकारात्मकतेचा प्रवास सुरू तरी करू शकतो. भगवंत खूप काही देतो, आपण कृतज्ञ तर नक्कीच राहू शकतो. याला जोडून पाहू पुढच्या प्रश्नाचं उत्तर क्रमांक चार, भगवंत काय काय देतो? भगवंत अनेक गोष्टी देतच राहतो. त्यातील पाच गोष्टी इथे बघू. एक, भगवंत ही सृष्टी तोलून धरतो. दोन, चंद्र रूपाने प्रकाश देतो, शीतलता देतो. तीन, सूर्यकिरणांनी तो धान्याचं पोषण करतो. चार, माणसं ते धान्य खातात. अन्नाचे चार प्रकार असतात, कोरडं, स्निग्ध, शिजलेलं आणि कच्चं. इथे भगवंत जठराग्नी होऊन हे अन्न पचवतो. आणि पाच, याचाच अर्थ भगवंत सर्वत्र असतो. मग भगवंत सर्वांमध्ये असून काही जण सुखी तर काही जण दुःखी का असतात? याचं कारण प्रत्येकाची जाणीव वेगळी. ज्याप्रमाणे स्वर तेच असले तरी गाणारे वेगवेगळे असतात, त्यामुळे उमटणारे नादही वेगळे असतात. अगदी तसंच ज्याची जशी जाणीव त्याला तसा भगवंत भासतो. आणि क्रमांक पाच, पुरुषोत्तम कोण असतो? पुरुषांचे तीन प्रकार आहेत. आता इथे ते स्त्री आणि पुरुष या अर्थाने दिलेलं नाही, कारण मुळात हा भेद भगवंतापाशी नाही.
तर तीन पुरुष कोणते? एक क्षर पुरुष, दोन अक्षर पुरुष आणि तीन उत्तम पुरुष म्हणजेच पुरुषोत्तम. एक क्षर. क्षर म्हणजे संपणार, म्हणजेच इथले भूतमात्र जे कधी ना कधी संपतात. क्षर म्हणत राहतो की हे सगळं माझं आहे, पण हे सगळं एके दिवशी संपतं. दोन अक्षर म्हणजे चैतन्य, हे संपत नाही. आपण आत्ताच पाहिलं की देह संपला तरी चैतन्य राहतच. आणि तीन पुरुषोत्तम. क्षर आणि अक्षर याच्याही पलीकडे जे असतं ते कधीच न संपणार असतं. सूर्याचे किरण आणि मृगजळ यापेक्षा सूर्य वेगळा असतो, त्याप्रमाणे क्षर आणि अक्षर पुरुषापेक्षा पुरुषोत्तम वेगळा असतो. निर्गुण निराकार अव्यक्त असतो, तो म्हणजे भगवंत, म्हणजेच पुरुषोत्तम. मित्रांनो, ज्ञानेश्वरी मधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. ज्ञानेश्वर माऊलींच्याच शब्दात सांगायचं म्हणजे तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे काही बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. varun bhagwat या आपल्या चॅनलवर असलेले इतर प्रेरणादायी व्हिडिओ सुद्धा नक्की बघा, त्याची वेगळी प्लेलिस्ट आहे. त्याचबरोबर कसे बोलावे कसे वागावे याविषयीचे व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहेत, नक्की बघा आणि कमेंटद्वारे अभिप्राय कळवा. ज्ञानेश्वरीचा चौदावा अध्याय जाणून घ्यायचा असेल तर इथे क्लिक करा. ज्ञानेश्वरीच्या पुढच्या अध्यायात काय असणार आहे हे देखील तुम्ही इथे जाणून घेऊ शकता. रामकृष्ण हरी.